महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आखाड्यावरती आला. टाळ्या पाहिजे, टाळ्या. सिकंदर शेख म्हणतात याला. राजूभाऊ वाळके आणि इकडं यश वासवाड विजय झाला. यशराज विकुलेवरती विजय मिळाला. यश वासवाड शंकर वासवाडांचा चिरंजीव आहे. संतोषभाऊ वाळके, संतोषभाऊ तानाजी वाळके. झालेल्या कुस्तीवरती सुरेश अण्णा वाळके आणि अवनीश आनंद कदम यांच्याकडून 2000 रुपयाचं बक्षीस. यश सिकंदर, जरा टाळ्या पाहिजे त्या. प्रत्येकानं मोबाईल काढला आणि सिकंदरची ती छवी आपल्या मोबाईल मध्ये कैद करताय. ही नशा आहे सिकंदरची.
नेहरू तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी झालेल्या कुस्तीचा इनाम या ठिकाणी द्यायचा आहे.
मोबाईल.
फोटोग्राफर, फोटोग्राफर, इकडे मागे या जरा.
सिकंदर शेख. हो, सबंध भारत जन आपल्या कुस्ती कौशल्यानं गाजवला असा सिकंदर शेख.
फेटेवाले, फेटेवाले.
चला, रोहित जवळकर, राघू ठोंबरे, दुसरा पुकार. कुस्ती आखाडा मोकळा पडलाय. तानाजी झिंजुरके, प्रशांत शिंदे, पहिला पुकार. ईश्वर.